रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या इमारतीची मोठ्या प्रमाणावर पडझड आणि दुरावस्था झाली आहे. इमारतीला चहूबाजूंनी गळती लागली आहे. न्यायाधीशांची खोली तसंच इतर दस्तावेज ठेवण्याच्या खोल्यांची दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे रायगडकरांच्या तक्रारीचं निवारण करणाऱ्या न्यायाधीश आणि वकिलांवरच आता न्याय मागण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. रायगड जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाची इमारत बनली धोकादायक. कामकाजाच्या वेळेत वारंवार कोसळतोय स्लॅब. जुनी जर्जर धोकादायक इमारत कोसळून मोठी जीवितहानी होण्याची भीती. इमारतीचं नूतनीकरण करण्याची मागणी. ग्राहक तक्रार निवारण आयोगाची इमारत अखेरची घटका मोजतीये. शासनानं या इमारतीचा दुरावस्थेचा आढावा घेऊन इमारतीच्या नूतनीकरणासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी आता वकील करत आहेत. या वकिलांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी.
मी आज रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील रायगड जिल्हा तक्रार निवारण आयोगाच्या इमारतीमध्ये आहे, ज्या ठिकाणी अनेक लोकांना न्याय देण्याचं काम होतं, न्याय देण्याचं काम होतं आणि अशा ठिकाणची इमारत जर बघाल तर ती अत्यंत धोकादायक आणि मोडकळीस आलेली आहे. इथं जे कर्मचारी असतील किंवा वकील वर्ग असेल, न्यायाधीश असतील, ते आपला जीव मुठीत घेऊन या ठिकाणी राहताना दिसत आहेत. नेमकी परिस्थिती काय आहे, काय कोणत्या समस्या येथील वकिलांना आणि बाकी इतर सर्व कर्मचाऱ्यांना भेडसावतात, हे आपण या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, न्यूज स्टेटमध्ये आपलं स्वागत. काय आपलं नाव आणि नेमकी काय परिस्थिती आहे सर, सविस्तर सांगा.
मी ॲडव्होकेट श्याम शिवाजी कोंढाळकर, विधिज्ञ. या ठिकाणी मी आणि आमचे इतर सहकारी इथे प्रॅक्टिस करतात. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर जे न्यायालय कक्ष आहे, बाकीच्या इथे इमारत आहे, आपला मागे आपण बघाल ही सुद्धा जी रूम आहे ती कोर्टाचीच आहे. तर इथे जे बघता ते लिकेज आणि सिपेजचे एवढे प्रॉब्लेम गेले 1.5 ते 2 वर्ष चालू आहेत आणि त्याच्या संदर्भात आमचं जे आहे ते करस्पॉन्डन्स जे काही कार्यालयीन आणि वकिलांतर्फे सुद्धा आम्ही कलेक्टर आणि बाकी जे सरकार आहे त्यांना करत आहोत. पण अतिशय दयनीय अवस्था आहे. कधी एखादी गोष्ट कधी पडेल याचा भरोसा नाही आहे. त्याच्यामुळे इथला जो स्टाफ आहे किंवा कर्मचारी आहे ते सुद्धा अक्षरशः अतिशय भयावह अवस्थेत इथे काम करतात. सिपेजेस लिकेजेस असल्यामुळे इथे जे इलेक्ट्रिसिटीचा आपण बघता लाईटीचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. शॉक लागण्याचे इथे हे पण झालेले आहेत, इन्सिडेंट्स पण झालेले आहेत. तर कुठलीही दुर्घटना होण्याआधी जर तुम्ही ह्या संदर्भात तुम्ही जर सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही वाट न पाहता तुम्ही लवकरात लवकर ह्याच्यावरती ॲक्शन घ्या प्रायोरिटी बेसिसवरती, कारण हे न्यायदान कक्ष आहेत. विविध ठिकाणाहून म्हणजे मुंबई असो, पनवेल असो, ठाण्यावरून आज काही ॲडव्होकेट इकडे आले होते, पक्षकार आले होते. तर त्यांच्या जीवितास इथे धोका आहे. उद्या जर काही दुर्घटना घडली तर त्याच्यानंतर सरकार जागा होणार का? तर ते होण्याआधीच आपण जर या ठिकाणी काही पावलं उचललीत आणि इथे जे आहे ते व्यवस्थित सगळ्या गोष्टी रेक्टिफाय केल्या तर ती एवढीच विनंती आहे आमची.
सर, या ठिकाणी आपण बघतोय की संपूर्णतः इमारतीचे पापुत्रे निघालेले आहेत किंवा विद्युत जोडणी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी पावसाच्या पाण्याने भिंतीला करंट येण्याची देखील शक्यता आहे आणि अशातच रेकॉर्ड रूमचे जे कागदपत्र आहेत ती देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहेत. तर वर्षानुवर्ष ज्या कागदपत्रांचे संदर्भ या ठिकाणी घेतले जातात विविध तक्रार निवारणासाठी, तर त्या जर रूमला आग वगैरे लागण्याची शक्यता आहे का, काय सांगाल?
आपण पाहिलं तर आपण आता इथे स्टोरूमच इथेच आहोत, ज्या ठिकाणी अतिशय व्हॅल्युएबल असे रेकॉर्ड्स आहेत, ज्याच्यामध्ये ते वर्षानुवर्षे रेफर केले जातात लागले तर. आणि ह्या रेकॉर्ड रूमची व्यवस्था आपण जर बघितली तर संपूर्ण इथे सिपेज आणि फंगस दिसते आणि याच्यामुळे एक तर रोगराई हा विषयसुद्धा होऊ शकतो, जो काही क्लार्क आहे इथे येणारा जाणारा किंवा तो व्यक्ती त्यालाही. आणि दुसरी गोष्ट, सिपेजेसमुळे इलेक्ट्रिसिटीसुद्धा इथे एक प्रॉब्लेम आहे. इथे इलेक्ट्रिसिटीचं मोठं मीटरसुद्धा आहे. उद्या जर तिकडे काय शॉक लागला किंवा आग लागली तर तिथेही दुर्घटना घडू शकते आणि बाकीचा जो रेकॉर्ड आहे तो नष्ट होऊ शकतो. तर प्रायोरिटी बेसिसवरती ह्याच्या विरुद्ध जी काही ॲक्शन घेणं गरजेचं आहे.
एकूणच आपण बघतोय की इमारतीची आणि संपूर्णतः या खोल्यांची जर अवस्था बघितली तर या ठिकाणी आपण वार्तांकन करताना देखील या ठिकाणी दम घुटतो अशा पद्धतीची परिस्थिती आहे. अत्यंत दुर्गंधीयुक्त असं वातावरण या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी 8 तास हे सर्व वकील असतील, न्यायाधीश, माननीय न्यायाधीश असतील, हे कसं काम करत असतील असा देखील प्रश्न मनामध्ये निर्माण होतो. सर, काय नाव आपलं आणि काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
माझं नाव ॲडव्होकेट राजकुमार जगताप. आम्ही मुंबईचे, ठाण्याचे आणि पनवेलचे बरेच वकील इथे ह्या ग्राहक आयोगामध्ये न्यायदानाचे काम करण्यासाठी येतो. आपण आता सर्व ठिकाणी बघितलं असेल तर या आयोगामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गळती, पाण्याची गळती आहे. टेरेसवरून प्रामुख्याने गळती होते. त्याच्यामध्ये पूर्ण हॉलमध्ये सीपेजेस आहेत. आम्हाला खरंच काम करायला तिथं अतिशय दयनीय अवस्थेमध्ये आम्ही जिथे काम करत असतो. अध्यक्षांचे चेंबर्स असतील, मेंबरचे चेंबर्स असतील, कोर्टाचा स्टाफचा चेंबर असेल, प्रत्येक ठिकाणी बघितलं तर सगळ्या ठिकाणी सीपेजेस आहेत. सगळे कॉम्प्युटर्स खराब होतात, प्रिंटर खराब होतात आणि याच्यामुळे कोर्टाच्या न्यायदानाच्या कामावर मोठा फरक पडतो, परिणाम येतो आहे. कारण पक्षकारांना वेळेत सर्टिफाईड कॉपीज मिळत नाहीत, कारण झेरॉक्सच्या मशीन आहे त्या करंट लागत असल्यामुळे त्या बंद आहेत. त्यामुळे पक्षकारांना विदिन टाईममध्ये त्यांना सर्टिफाईड कॉपीज मिळत नाहीत, न्यायदानाच्या कॉपी मिळत नाहीत आणि ह्या सगळ्या प्रकारामुळे न्यायदान करण्याला विलंब होतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि याबाबत आम्ही अनेकदा PWD department असेल, कलेक्टर असेल, यांच्याकडे बऱ्याचदा आम्ही लेखी निवेदनं दिलेली आहेत की बाबा हा जो इश्यू आहे तो लवकर लवकर सॉल्व्ह करून देण्यात यावा, पण ते होत नाही. आणि ह्या प्रामुख्याने ह्या आयोगामध्ये शौचालयाची कुठलीही व्यवस्था नाही. अध्यक्ष आणि सदस्यांच्या चेंबरमध्ये शौचालय आहेत, पण ते पण दयनीय अवस्थेमध्ये आहेत. कोर्टाच्या स्टाफला, वकिलांना आणि सामान्य पक्षकारांना शौचालयाचा वापर करायचा असेल तर ग्राउंड फ्लोअरला 2 माळे उतरून खाली जावं लागतं आणि तो वापर करून परत वरती यावं लागतं. त्यामुळे प्रामुख्याने बाहेर जागा बरीचशी हॉलमध्ये जागा उपलब्ध आहे, तिथे एखादं टॉयलेट बांधलं तर सगळ्यांची सोय होऊ शकते. म्हणून आम्ही आपल्या माध्यमातून सरकारला आणि कलेक्टर आणि PWD डिपार्टमेंटला मागणी करतो, विनंती करतो त्यांना की ह्या सगळ्या समस्या आहेत ह्या निवारण करण्याची त्यांनी व्यवस्था करावी.
धन्यवाद.
एकूणच संपूर्ण जिल्ह्यातील तक्रारींचं निवारण करणारं हे आयोग आहे. मात्र यांची जी तक्रार निर्माण झालेली आहे त्याचं देखील शासनानं आणि सरकारनं त्या ठिकाणी निवारण करण्याची मागणी या ठिकाणी होते. एकूणच आपण बघतोय की रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग येथील 30हून अधिक अतिधोकादायक इमारतींचा या ठिकाणी समावेश असताना ही देखील दुर्लक्षित असलेली इमारत केव्हाही कोसळू शकते आणि मोठी दुर्घटना घडू शकते. दुर्घटना घडल्यानंतर मदतकार्य देण्यापेक्षा दुर्घटना घडण्यापूर्वी उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरताना दिसते. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.